नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे पुन्हा स्वागत करते. आज आपली रेसिपी आपण बनवणार आहोत लाल तिखट घालून बनवलेली उपवासाची साबुदाण्याची खिचडी. यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला लाल तिखट, उकडलेले बटाटे, मीठ असे सर्व जिन्नस फोडणीच्या ऐवजी ताटामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये ही लाल तिखटाची जी पावडर आहे यामध्ये गरम मसाला वगैरे काहीही मिसळलेलं नाही आहे. यामध्ये बटाटा आपण उकळून घेतलेला आहे, तर आपल्याला व्यवस्थित हे सर्व जिन्नस दोन्ही हातांनी एकजीव करून घ्यायचे आहेत. आता आपण याची फोडणी करूया. फोडणीमध्ये आपल्याला साधारण एक मोठा चमचा तेल टाकायचे आहे आणि त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत. आणि हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यावर आपल्याला शेंगदाण्याचा जाडसर असा कूट यामध्ये टाकून पुन्हा एकदा मिसळून घ्यायचा आहे. साधारण एक छोटी वाटी आपल्याला याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नेहमीच्या साबुदाणा खिचडीपेक्षा म्हणजे जे आपण हिरवी मिरची वगैरे वाटून चेचून त्यामध्ये टाकतो त्याऐवजी लाल तिखटामधली अशी साबुदाण्याची खिचडी आपण नक्की करून पहा आणि तुमची रेसिपी कशी बनते हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तरी खिचडी भांड्याला चिटकू नये म्हणून मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं तेल देखील यामध्ये टाकून मंद आचेवरच परतवत राहायची आहे. त्यामुळे त्याची चव अतिशय खरपूस होते. तर आता आपली ही साबुदाण्याची खिचडी इथे बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा. धन्यवाद.